नमस्कार मित्रांनो, आता आपणास नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये जो काही सरकारने घोळ करून ठेवला आणि तो घोळ निस्तारता निस्तारता निवडणूक आयोगाच्या नाकी नऊ आले, तशाच प्रकार आता महापालिका आणि जिल्हा परिषदमध्ये तो होणार आहे. महापालिकामध्ये तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, नागपूर आणि चंद्रपूर महापालिकेत जी राजकीय आरक्षण आहे ती मर्यादा गेली 50%च्या वर गेली आणि त्यामुळं हा सगळा खेळ होणार आहे. आणि आता या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका कधी होणार हे कदाचित ब्रह्मदेव सांगू शकणार नाही आहे. कारण यामध्ये ह्या सरकारने जो काही घोळ घातलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आपल्या पद्धतीने या निवडणूक आयोगाला जे आरक्षणासहित हे जी यादी द्यायची होती ती यादी वार्ड वाईज काही दिलेली नाही, जिल्हा परिषद गटावाईज काही दिलेली नाही आहे किंवा पंचायत समितीच्या जे गण आहेत त्या गणानुसारही दिलेलं नाही आहे. आता निवडणूक किती करायची? निवडणूक करायची आपल्याला 32 जिल्हा परिषदेची. तर या 32 जिल्हा परिषदेपैकी 17 जिल्हा परिषदेमध्ये आणि 336पैकी 88 पंचायत समित्यामध्ये आरक्षणाची मर्यादा आपल्या या सरकारने 50%च्या वर नेली. म्हणजे कुठे आपला हा प्रभाग जर असेल तर मग टाकायचे आरक्षण, हा प्रभाग आपल्याला योग्य आहे टाकायचं आरक्षण, अशा पद्धतीने यांनी संपूर्णपणे ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जी आरक्षण आहेत हे अशा पद्धतीने मनमानी पद्धतीने टाकण्यात आलेले आहे आणि त्याला काही धरबंद राहिलेलं नाही आहे. कोणी कुठे आरक्षण टाकले, कोणत्याही भागामध्ये, कुठल्याही जिल्हा परिषदेच्या गटामध्ये आणि पंचायत समितीच्या गणामध्ये, आणि हा जो प्रकार चाललेला आहे याला कोणीच निर्बंध घातलेला नाही. कारण त्याचं कारण एक सर्वात महत्त्वाचं आहे, कारण हे आपलं तीन तिघाडं सरकार, तीन जणांचं सरकार आहे हे. म्हणजे यामध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि शिवसेनेचा शिंदे गट आहे. आणि हे तिघेजणं आपापल्या गटात आणि एकंदरीत गणामध्ये आपापलं आरक्षण टाकण्यासाठी अत्यंत अत्यंत आग्रही होते आणि त्यामुळं हे जे आरक्षण टाकलेलं आहे ते 50%च्या वर तर गेलंच गेलं, परंतु ते काही कोर्टाला मान्य होणारं आरक्षण नाही आहे, यांनी यांच्या मनाने केलं. आता निवडणूक आयोगाची फजिती जशी आता या नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये झाली, तशीच फजिती आता या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण एक परिस्थिती अशी झाली, पहिला एक महत्त्वाचा मुद्दा घ्या की 2 तारखेला एक निवडणुकीचं मतदान होऊन 3 तारखेला निकाल जाहीर होणार होता, तर तो आता 20 तारखेला परत मतदान घ्यायचं आहे काही जणांचं आणि 21 तारखेला निकाल जाहीर करायचा डिसेंबरमध्ये. पण पुढचा प्रकार जो जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा. कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये यापूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये जे आरक्षणासंदर्भामध्ये याचिका दाखल झाली होती, तर त्या याचिकेला एक त्याची सुनावणी आता 21 जानेवारीला होणार आहे. आता हे बघा, तोपर्यंत यांना धड आरक्षण काही करता येणार नाही आणि काही त्याच्यामध्ये फेरफारही करता येत नाही ना निवडणूक आयोगाला करता येणार नाही आणि ह्या राज्य सरकारला करता येणार नाही. म्हणजे दोघंही अडकलेले आहेत. जर निवडणूक आयोग आपली निवडणुकीची घोषणा करू शकत नाही कुठली आणि एक आपले हे राज्य सरकार हे तीन जणांचं सरकार म्हणजे भाजप, राष्ट्रवादी आणि एक शिवसेना शिंदे, तर हे सरकार देखील काही करू शकत नाही. मग आता 21 तारखेला जेव्हा जर सरकारने 50%ची मर्यादा करून जर सांगितलं की पुन्हा निवडणुका घ्या, तर मग परत सरकार आरक्षण प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं ते काढावं लागेल. त्याच महिना जातो की 1.5 महिना ते सांगता येणार नाही आहे. कारण पुन्हा हे 50%चं आरक्षण झालं पाहिजे, हा एक त्यामधला महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर जेव्हा हे आरक्षण होईल आणि निवडणूक आयोगाला ते आरक्षण द्यावं लागेल आणि परत त्याच्यावर कोणी कोणी आक्षेप घेतला तर मग परत पुढं जाण्याची शक्यता आहेच, म्हणजे निवडणुका. तर हे 50%चं आरक्षण झाल्यानंतर अधिसूचना जाईल. आरक्षण संपूर्ण जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, हे जे जिल्हे आहेत आपले 32 जिल्हे, या सर्वांचं आरक्षण परत निघेल. त्यानंतर 336 ज्या पंचायत समिती आहेत त्यांचं आरक्षण निघेल आणि ते आरक्षण जर समजा 50%पेक्षा कमी असलं तर टिकेल, अन्यथा परत या नगरपालिका आणि नगर परिषद सारखी पंचायत झाली तशी होऊ शकते. म्हणून निवडणुका कधी होतात आणि काय होतात हे सांगणं कठीण आहे. पण तरी पण एक आपण अंदाज असा बांधू की समजा 21 तारखेला कोर्टाने निकाल दिला की आरक्षण वगैरे व्यवस्थित करून जर समजा तुम्ही निवडणुका जर घ्यायच्या असल्या तर कमीत कमी एक महिना ते 15 दिवस, म्हणजे हा जानेवारी संपूर्ण गेला त्यामध्ये, त्यावेळेस आरक्षण सरकार प्रत्येक ठिकाणचं बदलू शकतं, प्रत्येक गटाचा आणि गणाचा बदलू शकतं. आणि त्यानंतर हा निवडणूक आयोगाला ही आरक्षणाची जी यादी आहे ती देऊ शकतं सरकार निवडणूक आयोगाला. निवडणूक आयोग त्यावर 50%च्या वर काही जर काही ठिकाणी असेल त्याची शहानिशा करेल, त्यासाठी 15 दिवस महिनाभर घेतो की किती काय माहीत नाही आहे. आणि मग नंतर या निवडणुकीची घोषणा करू शकतो. आता निवडणुकीची जेव्हा घोषणा केली जाईल आणि त्यानंतर जेव्हा नगरपालिका च्या पद्धतीनेच म्हणजे जर कमीत कमी एक महिना ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची म्हणजे जेव्हापासून तुम्ही अधिसूचना काढाल तेव्हापासून आचारसंहिता जी लागू लागेल ती किमान एक महिन्यापर्यंत लागू शकते. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये या निवडणुका फेब्रुवारीमध्ये होतात की मार्चमध्ये होतात की एप्रिलमध्ये होतात हे सांगणं आता फार मुश्किल झालेलं आहे. कारण आता प्रथमतः त्यांनी महापालिकेमध्ये एकंदरीत दृष्टिकोनातून निवडणुकाचा करण्याचा घाट घातला आहे आणि त्यानुसार प्रथम ह्या महापालिकेच्या निवडणुका करून जिल्हा परिषद निवडणुका कायमच्या लांबणीवर टाकलेल्या आहेत. आणि जर समजा जूनपर्यंत जर या निवडणुका झाल्या नाहीत तर मात्र पुन्हा दिवाळी, पुन्हा पावसाळा वगैरे काही कार्यक्रम करून या निवडणुका पुढल्या वर्षापर्यंत हे ढकलू शकतात, अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हा जो गोंधळ झालेला आहे त्याचं कारण एकच एक, ह्या सरकारची एक वाक्यता नाही आहे. कारण हे मुख्यमंत्री एक बोलतोय, त्यानंतर उपमुख्यमंत्री दुसरा एक बोलतोय, तिसरा मुख्यमंत्री तिसरंच बोलतोय आणि प्रत्यक्ष सचिव आणि त्यांच्यामध्ये एक वाक्यता नसल्यामुळे म्हणजे ह्या राजकारण्यांमध्ये ते आम्हालाच आरक्षण द्या, येथेच आरक्षण, आमचा उमेदवार निवडून येणे शक्य आहे, तेथेच आमचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे, हे गट अशा पद्धतीने करा, गटाची एकंदरीत तोडफोड करा, गट किंवा हे प्रभाग चार चार जणांचा प्रभाग करा, 2 जणांचा प्रभाग करा, अशा पद्धतीने हा सगळा या राजकर्त्यांनी घोळ घातलेला आहे. आणि त्यामध्ये हे सर्वोच्च न्यायालय, आपलं दुसरं न्यायालय आणि हे निवडणूक आयोग हे भरडले जातात. म्हणजे ही चूक कोणाची आहे तर ही आरक्षण टाकणाऱ्यांची चूक आहे. आरक्षण तर कोणी टाकलं, हे राज्यकर्त्यांनी आरक्षण टाकलेलं आहे. तेव्हा आता जरी जे उमेदवार असतील की त्यांना वाटतं की कुठल्या परिस्थितीमध्ये आपण आता निवडणुकीला उभं राहू, जिल्हा परिषदचं सगळं काही व्यवस्थित होईल, तर जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्या कदाचित पुढच्या दिवाळीपर्यंत देखील ढकलण्याचा एक भाग येऊ शकतो, काही सांगता येत नाही आहे. कारण निवडणुका मार्चपर्यंत तर काही होतच नाही, ही 100% भाग झालेली आहे. आणि झाल्या तर तो एक सुयोग आणि चांगला दिन म्हणावा लागेल किंवा सरकारचा एक चांगला निर्णय म्हणावा लागेल, निवडणूक आयोगाचा चांगला निर्णय म्हणावा लागेल. आणि मग हे लोकांना सुप्रीम कोर्टामध्ये किंवा इतर नागपूर खंडपीठामध्ये किंवा याच्या आपल्या याच्यामध्ये संभाजीनगर खंडपीठामध्ये जाण्याचे काही वेळ येणार नाही आहे. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून आपले कॉमेंटही करा. धन्यवाद.